नमस्कार. मोठ्याबाई आणि इंदूने केलेल्या प्लॅननुसार श्रीकला चांगलीच अडकणार असते. श्रीकलाला असं वाटत असतं की इंदूने अर्क टाकलेला चहा प्यायलाय आणि आता इंदू आपल्या तालावरती नाचते. इकडे मोठ्या बाईंनी व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, नारायणीताई, विंजे सरकार, अधोक्षज यांना सर्व गोष्टी जशाच्या तशा सांगितलेल्या असतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का यामध्ये तुमची चूक निघाली आणि श्रीकला निर्दोष ठरली तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी बस झालं, अहो कधीतरी आमच्यावरती विश्वास ठेवा, कधीतरी. अहो सगळं काही पुराव्यानुसारच सादर करणार आहोत आम्ही, आम्हाला सुद्धा अक्कल नाही अशातला भागच नाही ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी माझं तसं म्हणणं नव्हतंच, वहिनी तुम्हाला काही गोष्टी कळत नाही म्हणून तुम्ही असं वागताय. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, श्रीकला असं वागूच शकत नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो का, या जर तरच्या गोष्टी सोडून द्या आणि या जर तरच्या गोष्टींवरती माझा तरी विश्वास नाही आणि तुमचा जर का तुमच्या श्रीकलावरती पूर्णपणे विश्वास
तर एकदा मला शेवटची संधी तर द्या.
मी स्वतः सिद्ध करते. इकडे इंदू श्रीकलाच्या तालावरती नाचत असते. श्रीकला इंदूला म्हणत असते, प्रत्येक वेळेला माझ्या सगळ्या कामामध्ये तू लुडबुड केलीस, प्रत्येक वेळेला तू माझा अपमान केलास, पण आता मात्र मी तुला अजिबात माफ करणार नाही. इंद्रायणी माझे पाय धर, माझ्या पायावर नाक रगड आणि माझी माफी माग. हे सर्व व्यंकू महाराज पाहत असतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, अहो हे सर्व काय चाललंय, हे जे काही चालू आहे ते भयानक आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं, आताच जाऊन या श्रीकलाला चांगलाच थोबडवतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांना रोखतात. व्यंकू महाराजांना बोलतात, नाही व्यंकट भाऊजी नाही, आता जर का तुम्ही असे मधी पडलात तर श्रीकला पुन्हा एकदा तिच्या शब्दांमध्ये तुम्हाला अडकवेल आणि मग तुम्ही तिच्यावरतीच विश्वास ठेवाल. त्यापेक्षा थोडा धीर धरा, सगळं सत्य तुमच्या समोर येणारच व्यंकट भाऊजी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्ही काय बोलताय ना कळतच नाहीये मला. खरं तर मला आता हे सर्व बघून धक्का बसलाय, आता पुढे आणखीन काय काय बघायचं आहे देवच जाणे. तेवढ्यात लगेच श्रीकला इंदूला बोलते, बघितलंस, आणलं ना मी तुला माझ्या पायावरती. इंदू मात्र स्वतःशीच बोलत असते, श्रीकला मी तुझ्या आता पाया पडले ग, पण आता मात्र तुला फरफटत घरातून बाहेर काढायची वेळ आली आहे.
हे सर्व जे काही करते ना मी ते सर्व नाटक आहे तुझा खरा चेहरा समोर आणण्यासाठी. आता श्रीकला तूच तुझ्या पायावर स्वतःच्या हाताने धोंडा पाडून घेतलायस, पण तुला मात्र अजून काही गोष्टी कळाल्याच नाही. तेवढ्यात मात्र श्रीकला इंदूला बोलते, चल उठ आणि तुझे जे दागिने आहेत ना ते सर्व मला दे. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच आनंद झालेला असतो आणि ती म्हणत असते, चल चल पटकन. तशी इंदू स्वतःच्या बेडरूममध्ये चालत जात असते. तिच्या पाठोपाठ श्रीकला जात असते. इंदू बेडरूममध्ये येताच सगळे दागिने काढते आणि श्रीकलाच्या स्वाधीन करते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सर्व काही बघत असतात. तेवढ्यात मात्र श्रीकला इंदूला बघ बोलते, बघितलंस, आज तर तू तुझे दागिने सर्व माझ्या हातात the less. काल तर त्या मोठ्या बाईंचे एक लाख रुपये चोरले. आता तर सगळ्या गोष्टी आपल्या म्हणण्यानुसारच होत आहेत. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची इंद्रायणी, तुला काही माहिती नाहीये आणि तू आता काहीच सिद्ध करू शकणार नाहीस. मोठ्या बाई स्वतःशीच म्हणत असतात, श्रीकला अडकलीस. आणि त्याच वेळेला श्रीकला म्हणते, काय करणार, मला हे दागिने घ्यावेच लागणार, कारण मला दिग्रजकरांना उद्ध्वस्त करायचं आहे, दिग्रजकरांना मला रस्त्यावर आणायचं आहे. मला माहिती आहे ना हा वाडा तुझ्या नावावरती आहे, हे सर्व तुझ्या नावावरती आहे आणि हे सर्व मला हडपायचं आहे आणि त्याशिवाय मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र इंदू स्वतःशीच बोलत असते, श्रीकला तू कितीही गोष्टी हडपण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. श्रीकला, मला मात्र आता तुझ्या या गोष्टींचा खूप त्रास होतोय. मुळात तुझं हे वागणंच मला काही पटत नाहीये. तेव्हा मात्र श्रीकला इंदूकडे बघते आणि बोलते, काय असं काय बघतेस, आता जा आणि घरातून बाहेर पड आणि जा त्या विहिरीत जाऊन जीव दे. हे ऐकून इंदू लगेच बाहेर जात असते. तेवढ्यात मात्र इंदू थांबते. ते बघून श्रीकला बोलते, तुला सांगितलं ना बाहेर जा म्हणून आणि विहिरीत जाऊन जीव दे. तेवढ्यात मोठ्या बाई व्यंकू महाराज टाळ्या वाजवत बेडरूममध्ये शिरतात. श्रीकलाच्या हातातून दागिने सगळे खाली पडतात. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला काय झालं, हादरलीस का? नाही, धक्का तर बसलाच पाहिजे ना तुला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का ग, व्यंकट भाऊजींसमोर सगळं सत्य आलं म्हणून घाबरलीस का?
श्रीकला, बघितलं, सगळं काही संपल्यात जमा आहे. अगं तुझी आता वाट लागले श्रीकला, वाट लागले. तेवढ्यात मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला आता काही उत्तर देण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आता मात्र तू स्वतःच खड्ड्यात उडी मारलेस, स्वतःच्या तोंडाने सगळं सत्य कबूल केलंयस. श्रीकला, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. बघितलंस शेवटी काय झालं ते? श्रीकला, आज स्वतःच्या तोंडाने तू एक लाख रुपये चोरलेस आणि इंदूला चहामध्ये अर्क टाकून काहीतरी केलंस, हे मात्र सर्वांसमोर आलंय. तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जाते आणि त्यांचा हात धरताच व्यंकू महाराज हात झिडकारतात आणि व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला माझ्या जवळ सुद्धा येण्याचा प्रयत्न करू नकोस. आज मात्र श्रीकला तू माझ्या मनातून उतरलीस. तुला असं वागायची गरजच काय होती श्रीकला? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, असा का विचार करताय बाबा तुम्ही? बाबा प्लीज असा विचार सुद्धा करू नका ना. बाबा तुम्ही मला मुलगी मानता ना? उगाचच मोठ्या बाई आणि इंद्रायणीताई मला या सर्व गोष्टींमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत. बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला बस झालं, मी विश्वास तुझ्यावरती ठेवला होता पण त्या विश्वासाला तडा तू दिलास. श्रीकला, तू इंदूला असं मोहित करून तिच्याकडून दागिने काढून घेत होतीस. श्रीकला म्हणजे माझ्या गोपाला सुद्धा तूच मारलंस. तेव्हा श्रीकला स्वतःच्या गालावरती मारत बोलते, नाही बाबा, बाबा हे असे आरोप माझ्यावरती करू नका. बाबा मी असं काहीच केलं नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. बाबा प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे आता उगाच विषय ताणू नका आणि हा विषय तर वाढवूच नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज तिथून जात असतात. तेवढ्या श्रीकला त्यांचा पाय धरते आणि बोलते, बाबा तुम्ही माझ्यावरती चिडा, हवं तर रागवा, हवं तर मारा, पण प्लीज माझ्याशी असा अबोला धरू नका. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. आत्ताच्या आता तू इथून चालतं पड श्रीकला, कारण तुझी इथे गरजच नाही. तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तुला आम्ही साथ देत होतो, पण तू काय केलंस? शेवटी तू इंदू आणि मोठ्या बाईंनाच ज्या गोष्टी त्या बोलत होत्या त्यांनाच आम्हाला प्राधान्य द्यावं लागलं. बघितलंस ना, शेवटी त्यांच्याच गोष्टी तू खऱ्या ठरवल्यास. श्रीकला असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही तरी असं बोलू नका.
मोठ्याबाई आणि इंद्रायणीताई नेम नेहमी माझ्यावरती नाही नाही ते आरोप करत. तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, उगाचच तुझ्यावरती आरोप करत नाही श्रीकला आम्ही, तू आहेसच तशी. आणि खरं सांगायचं तर श्रीकला या सर्व चुकांची तुला जाणीव आहे. खरं सांगू का श्रीकला, आता सुद्धा तुझी जी नाटकं चालू आहेत ना ती बंद कर, कारण काही झालं तरी व्यंकट भाऊजी या नाटकांना भुलणार नाही आहेत. तेव्हा श्रीकला बोलते, मोठ्या बाई का असं वागताय, का तुम्ही एका लेकीला तिच्या वडिलांपासून तोडताय? तेव्हा मात्र मोठ्या बाई सनसनीत अशी श्रीकलाच्या कानाखाली मारत बोलतात, हिम्मत करू नकोस असं बोलायची, आणि मला तुला त्यांच्यापासून तोडायचं नाहीये तर तुझा खरा चेहरा त्यांच्या समोर आणायचा होता. श्रीकला, तू गोड बोलून त्यांच्या पाठीत खंजीर खुपसत होतीस, त्यांच्या मागे काय काय करत होतीस हे मला दाखवून द्यायचं होतं. त्यांच्या पोटच्या गोळ्याला सुद्धा तूच मारलंस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मात्र मला हा विषय वाढवायचा नाही, आता मात्र हा विषय इथल्या इथे समाप्त झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं सगळं सत्य तुझं समोर आलंय, इंदूचे दागिने घेतानाचा संपूर्ण स्वतःच्या डोळ्यांनी मी तुला पाहिलंय. आणि त्यावेळेला मात्र श्रीकला बोलते, बाबा अहो इंद्रायणीताईंनी मला मुद्दामून मोहित केलं होतं. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाचा हात मुरगळत बोलते, बस झाला श्रीकला, उगाच माझ्यावरती कोणतेही आरोप करू नकोस आणि श्रीकला ही सर्व नाटकं बंद कर, उगाचच विषय वाढवायची गरज नाही. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरलेली असते. श्रीकला मोठ्यानी बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणीताई झालं समाधान, तोडलं तुम्ही मला सर्वांपासून. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आज तू जे काही स्वतःच्या तोंडाने ओकलीस त्यामुळे तू माझ्या मनातून उतरलीस. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, लाज नाही वाटली? अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, तुला पाठीशी घालत होतो, कायम तुझ्या सोबत होतो. श्रीकला तुला आम्हाला एकटं कधी टाकायचंच नव्हतं. आमचा मुलगा गेला हे दुःख स्वतःच्या मनातच दाबून ठेवलं, कारण का तर आमच्या डोळ्यामधलं पाणी बघून तुला त्रास व्हायला नको. आणि श्रीकला तू मात्र आमच्या मुलाचं दुःख सुद्धा केलं नाहीस. श्रीकला तू किती नाटकी आहेस ना हे मला आत्ता कळून चुकलं. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आणि मला मला तुमचा विश्वास जिंकायचा आहे. आई बाबा तुम्ही जर का माझ्याशी असं बोलायला लागला तर मग मी काय करू?
तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला बस कर नाटकं. अगं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्यानंतर सुद्धा तुझ्यावरती विश्वास ठेवायचा हे जर का तू म्हणत असशील तर तुझ्यावरती विश्वास आम्ही कधीच ठेवू शकत नाही. श्रीकला, आता सर्व काही संपल्यात जमा आहे. खरं सांगायचं तर आता सगळं काही उद्ध्वस्त झालंय. श्रीकला, प्रत्येक वेळेला इंदूला मी तुझ्यामुळे बडबडायचो. खरं तर मी तिची बाजू घ्यायला पाहिजे होती, पण नवरा म्हणून तिच्या पाठीशी उभं न राहता भाऊ म्हणून मी तुझ्या पाठीशी कायम उभा राहिलो. तुला साथ केली, पण तू काय केलंस? तू माझ्याच इंदूशी अशी लबाडी करत होतीस. तेव्हा लगेच अधोक्षजला इंदू बोलते, अधोक्षज अरे शांत हो, कुणाशी वाद घालतोय? श्रीकलाशी. श्रीकलाशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. मुळात श्रीकलाला जे वागायचं आहे तसं ती वागणारच, आणि तसंही आपल्याला आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, श्रीकला जे काही अशा गोष्टी करते ज्या गोष्टी आपल्याला दिसत नाही, पण आज मात्र त्याचा प्रयोग मी तुम्हाला करून दाखवला. नारायणी ताई, तू सकाळी दाजींना आणायला गेली होतीस तेव्हा दाजी एक टक लावून बसले होते. त्यावेळेला लगेच नारायणीताई बोलते, हो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, ते सर्व श्रीकलानेच केलं होतं, कारण त्यांच्या चहामध्ये श्रीकलाने अर्क मिस केला होता आणि म्हणूनच हे सर्व घडलं. तेव्हा मात्र नारायणीताई श्रीकलाजवळ जाते आणि श्रीकलाला बोलते, श्रीकला अगं तू असं का वागलीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज नारायणीताई माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून नाही केलं हे सर्व. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे तू हे सर्व केलंस तर कशासाठी, काय गरज होती तुला हे सर्व करायची? त्यावेळेला श्रीकला बोलते, कारण नारायणीताई तुम्हाला माहिती आहे इंद्रायणीताईंना या घरात किती महत्त्व आहे, सगळेजण त्यांच्यावरतीच विश्वास ठेवतात, त्यांच्याच पाठीपाठी करत असतात आणि तोच विश्वास मला कायमचा दूर करायचा होता. इंद्रायणीताईंना मला तुमच्या मनातून साप उतरवायचं होतं आणि माझं स्थान निर्माण करायचं होतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला स्थान असं कधीच निर्माण करता येत नाही आणि खरं सांगायचं तर तू इंदूचं स्थान आमच्या मनातून कधीच अजिबात खाली उतरवू शकत नाहीस. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही कुणाला सांगताय, श्रीकलाला? अहो तिच्याशी बोलण्यात तर अर्थच नाहीये, तिला जसं बघायचंय तसं ती वागणारच आणि आपण मात्र तिच्या या गोष्टींना पाठिंबा देत आलो.
पण आता मात्र सर्व गोष्टी कळून चुकल्या, त्यामुळे श्रीकला माझ्या मनातून तर तू साफ उतरलीस. तेव्हा श्रीकला बोलते, प्लीज असं नका म्हणू, माझ्यावरती विश्वास ठेव. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा श्रीकला, विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी तू आहेस का? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, नाही, विश्वास ठेवण्याच्या तर लायकीची मी नाही ना. इंद्रायणी ताई, तुम्ही हे मुद्दामून केलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो केलं, कारण माझं घर उद्ध्वस्त होताना, माझं दिग्रजकर कुटुंब असं रस्त्यावर येताना ही इंद्रायणी बघू शकत नाही आणि म्हणूनच मोठ्या बाईंनी आज मात्र आम्ही तुला चांगलाच धडा शिकवायचा ठरवला. आणि खरा तर प्लॅन तेव्हाच ठरला. श्रीकला, जेव्हा तू मोठ्या बाईंचे एक लाख रुपये चोरलेस तेव्हाच मोठ्या बाईंना कळून चुकलं होतं की तुला पैशाची गरज आहे आणि तू पैशाला हपापलेली आहेस. याचा अर्थ तू काही ना काहीतरी माती खाणार आणि त्याच पद्धतीने तू माझ्या चहामध्ये अर्क टाकलास आणि हे मोठ्या बाईंनी पाहिलं आणि तेव्हाच रंगला आमचा प्लॅन. तुझ्या म्हणण्यानुसार तुला जसं पाहिजे तसंच मी केलं. श्रीकला, तुझ्या तालावरती मी नाचण्याचा प्रयत्न केला जेणेकरून तुझा माझ्यावरती विश्वास बसेल, पण बघितलंस तुला कसं मूर्ख बनवलं. तेव्हा मात्र श्रीकला इंदूवरती हात उचलायला जाते. त्याच वेळेला व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरत तिचं सणसणीत थोबाड फोडत म्हणतात, गप्प बसायचा श्रीकला, यापुढे इंद्रायणीबद्दल एकही शब्द तर बोलायचाच नाही, पण इंद्रायणीच्या विरोधात जर का काही बोललीस घरात तर मात्र तुलाच या घरातून फरफटत बाहेर काढलं जाईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अजून सुद्धा या मुलीला तुम्हाला घरात ठेवायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मग काय करू वहिनी, हिला घरातून हकलून दिलं तर त्या लहान बाळावरती अन्याय केल्यासारखं होईल. अहो ते तर अजून या जगात सुद्धा आलं नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हे सुद्धा सत्य समोर आणलंच पाहिजे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, म्हणजे? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आता नको, पुढे कधीतरी बोलू या विषयावरती. श्रीकला पण लक्षात ठेव, यापुढे नीट राहायचं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांना आता तरी शहाणपण आलं पाहिजे होतं का आणि श्रीकलाला त्यांनी धक्के मारून घराबाहेर काढलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.